आम्ही यावेळेला निर्धार केला आहे की सरकार हे राज्य ह्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या रोखण्यात अपयशी ठरलं आहे, म्हणून विदर्भाचं स्वतंत्र राज्य मिळवणं हेच आमचं अंतिम उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही एक मेला महाराष्ट्र दिन काळा दिवस म्हणून पाळतो. त्यासाठी काळी टोपी, काळं शर्ट किंवा काळी फीत लावून, काळा गणवेश घालून आम्ही महाराष्ट्राचा एक मेला महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो.
विदर्भ राज्य आंदोलन समिति के कोर समिति सदस्यों, जिला अध्यक्ष, जिला संयोजक, शहर अध्यक्ष और पदाधिकारियों की एक बैठक हाल ही में केदार भवन, गिरिपेट, नागपुर में डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले की अध्यक्षता में हुई. इसमें एक मई को महाराष्ट्र दिवस पर हर जिले में धरना प्रदर्शन किया जाएगा और महाराष्ट्र दिवस के विरोध में काली फितियां लगाकर विरोध प्रदर्शन किया जाएगा. और चूंकि महाराष्ट्र सरकार किसानों की आत्महत्याएं नहीं रोक सकती, इसलिए विदर्भ को तुरंत एक स्वतंत्र राज्य की आवश्यकता है. विदर्भ राज्य आंदोलन समिति विदर्भ के सभी किसानों और अन्य शोषित और उपेक्षित समूहों के समर्थन में पूरी ताकत से खड़ी होगी. इस संबंध में हाल ही में तिलक पत्रकार भवन में एक प्रेस कॉन्फ्रेंस आयोजित की गई. प्रेस कॉन्फ्रेंस में उपस्थित गणमान्य लोगों में वामनराव चटप, डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, अहमद कादर, रंजनाताई मामड़े, मुकेश मासुरकर, अरुण केदार, doctor P R Rajput, Sunil Chokhare, Naresh Nimje, Prashant Nakhate, Gulabrao Dhande और अन्य शामिल थे. इस अवसर पर प्रेस वार्ता में बोलते हुए पूर्व विधायक एवं अधिवक्ता वामनराव चटप ने कहा कि
हे विदर्भ राज्य आंदोलन समिती जिल्हा उपाध्यक्ष गुलाबराव धांडे, दुसरे पूर्व विदर्भाचे उपाध्यक्ष सुनील भाऊ चोखारे, पूर्व विदर्भाचे अध्यक्ष अरुणभाऊ केदार, आमचे तज्ज्ञ सदस्य डॉक्टर खांदेवाले सर, महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजनाताई मामर्डे, युवा आघाडीचे अध्यक्ष मुकेश मासूरकर, पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष doctor P R Rajput sir आणि आमचे शहर अध्यक्ष नरेश निमजेजी आणि आमचे युवा जिल्ह्याचे अध्यक्ष बाथरूमला गेले प्रशांत नखाते. मी ॲडव्होकेट वामन चटप, विदर्भ राज्य आंदोलन समितीचा अध्यक्ष. विदर्भ राज्य आंदोलन समितीची सर्व कोर कमिटी सदस्य, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा समन्वयक, सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आज झाली आणि या दोन मुख्य निर्णय झाले. एक, पूर्व पश्चिम विदर्भाचा मेळावा सोळा एप्रिलला अमरावती येथे घेण्याचं ठरवलं.
नहीं.
पंचवीस मेला अमरावती येथे घेण्याचा निर्णय झाला आणि त्यामध्ये विदर्भातलं विदर्भातील सिंचनाचा अनुशेष, परिणामी शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी इथलं कुपोषण, प्रदूषण, सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असणारा नक्षलवाद, कमी झालेले लोकप्रतिनिधी, या सगळ्या प्रश्नाचं प्रश्नासाठी सरकार आत्महत्या रोखण्यात सुद्धा अपयशी ठरलं, म्हणून विदर्भाचं स्वतंत्र राज्य तात्काळ निर्माण करावं हेच आमचं एकमेव उद्दिष्ट आहे. आणि म्हणून गावागावापर्यंत हा सगळा विचार, प्रशिक्षण व्हावं, जनजागरण व्हावं म्हणून हा मेळावा पंचवीस एप्रिल पंचवीस मे दोन हजार पंचवीसला अमरावती येथे घेण्याचा निर्णय झाला. दुसरं महत्त्वाचं असं की आम्ही चौसष्ट वर्ष महाराष्ट्रात राहिलो, चार वर्ष द्विभाषिक मुंबई राज्यात राहिलो आणि अडुसष्ट वर्षामध्ये आम्हाला कबूल केल्याप्रमाणे नागपूर कराराप्रमाणे कुठल्याही गोष्टी मिळाल्या नाही. त्यामुळे सिंचनाचा पंचा साठ हजार कोटीचा, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, रस्ते, पिण्याचं पाणी, उद्योग, ऊर्जा या क्षेत्राचा पंधरा हजार असा पंच्याहत्तर हजाराचा अनुशेष अजून आहे. आणि एवढं असूनही आम्ही घाट का भी खोया राम को भी न पाया, तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा, म्हणून आम्ही यावेळेला निर्धार केला आहे की सरकार हे राज्य ह्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या रोखण्यात अपयशी ठरलं आहे, म्हणून विदर्भाचं स्वतंत्र राज्य मिळवणं हेच आमचं अंतिम उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही एक मेला महाराष्ट्र दिन काळा दिवस म्हणून पाळतो. त्यासाठी काळी टोपी, काळं शर्ट किंवा काळी फीत लावून, काळा गणवेश घालून आम्ही महाराष्ट्राचा एक मेला महाराष्ट्र दिनाचा निषेध करतो आणि एवढं म्हणतो की आम्हाला वैधानिक विकास मंडळ नको, आम्हाला विदर्भाचं स्वतंत्र राज्यच हवं आणि हे आमचं अंतिम उद्दिष्ट आहे.